हॅलो, हाय एव्हरीवन, नमस्कार. महाराष्ट्र ट्रस्टी ॲक्टबद्दल माहिती घेऊया. आज महाराष्ट्रात अनेक ठिकाणी ट्रस्टी ओपन होतात ऑफिसेस. त्यांचा जो काही कार्यरत कामकाज असतो ते फार जणांना काही कालांतराने काम करत नाहीत आणि ते ट्रस्टी तसेच बंद पडतात. आज महाराष्ट्रात लाखो ट्रस्टी आहेत चॅरिटी ॲक्टप्रमाणे, पण ते रजिस्ट्रेशन होतात आणि कालांतराने काहीच कामकाज न झाल्यामुळे ते ट्रस्टी बंद होतात. जे संस्था पदाधिकारी असतात त्यांच्यात आपापसात वाद झाल्यामुळे किंवा त्या ट्रस्टीची नोंदणी होते, पण नंतर काही कामकाज न झाल्यामुळे ते ट्रस्टी बंद पडतात. आज महाराष्ट्रात लाखो चॅरिटी ऑफिसेस आहेत. धर्मदाय आयुक्त चॅरिटी ट्रस्ट ॲक्ट अनुसार एकोणीसशे पन्नासच्या कायदा कलमानुसार ट्रस्ट ॲक्ट रजिस्ट्रेशन करतात, पण पुढे जाऊन काही कित्येक ट्रस्टी बंद पडतात. संस्थेला प्रत्येक द वर्षी ते त्यांचे कामकाज आणि त्यांची जे काही जमा रक्कम असते ते ऑडिट देणे गरजेचं असतं आणि संस्थेमध्ये जे काही बदल झाल्यास ते धर्मदाय आयुक्त कार्यालयात तिथे जाऊन त्यांना नमूद करावं लागतं, नोंदणी करावी लागते की या कारणामुळे संस्थेमध्ये जे काही ॲक्ट बदल संस्थेचे पदाधिकारीमध्ये चेंजेस झालेले आहेत, चेंजेस रिपोर्ट द्यावं लागतं. पण आज जे काही कॉर्पोरेट ऑफिसेस आहेत त्यांच्या पण ट्रस्टी ऑफिस असतात, जसे रिलायन्स फाउंडेशन, टाटा फाउंडेशन, हे जे काही असतं ते टॅक्स बेनिफिटसाठी पण फार कंपन्या चालू करतात जे ट्रस्टी असतात ते. पण ट्रस्टीचे नियम, त्याची कामकाज आणि ट्रस्टीची वेगवेगळ्या प्रकारचे असतात. मंदिराचे ट्रस्टी असतात, संस्था असतात, तसेच जे काही सोशल वर्क ॲक्टिव्हिटीज असतात, काही शाळा शाळा असतात, काही जे वृद्धाश्रम असतात, असे अनेक प्रकारचे ट्रस्टी ॲक्टमध्ये रजिस्ट्रेशन होतात, पण पुढे जाऊन ते काही फार चालत नाही. त्यामुळे जे काही तुम्ही डोनेशन देता ते ट्रस्टी ॲक्टबद्दल माहिती घ्या, ती ट्रस्टी किती कालापासून चालू आहे आणि त्याचे ऑडिट असणं गरजेचं असतं. पण फार असे ट्रस्टी आहेत ते त्यांचे ऑडिट, त्यांची नियमावली फार त्यांना माहीतच नसतं आणि चेंज ऑफ रिपोर्ट पण संस्थेला ते पुरवत नाहीत. त्यामुळे आज लाखो अशा ट्रस्टी आहेत महाराष्ट्रात बंद झालेले आहेत. ओके, धन्यवाद.